पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. Hallelujah, hallelujah.
Hallelujah.
आपण विशेष प्रकारे Amala Ashramमध्ये एक विशेष प्रार्थना यज्ञ चालू करत आहोत. या प्रार्थना या महिन्यामध्ये, नोव्हेंबर महिन्यामध्ये एकोणीस, वीस, एकवीस तारखेला आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या प्रार्थना खास निसंतान जोडप्यांसाठी आहे. आणि एक मेसेज विशेष प्रकारे तुम्हाला सांगू इच्छितो, ते म्हणजे फिलिप्पैकरांस लिहिलेले पत्र पहिले अध्यायातील सहावा वचन.
ज्याने तुमच्या ठायी चांगले काम आरंभिले तो ते येशू ख्रिस्ताच्या दिवसापर्यंत सिद्धीस नेईल हा मला भरवसा आहे.
पवित्र आत्म्याने तुमच्या लग्नाच्या विधीच्या वेळी स्वर्गातून तुम्हासाठी अनेक आशीर्वाद पोचून दिलेला आहे. त्या आशीर्वाद ज्यांनी चालू केलेला आहे ते पूर्णत्वास येणार. कधी आणणार? येशूच्या दिवसामध्ये. हालेलुया.
हालेलुया.
या येशूचा दिवस कुठल्या तरी कारणामुळे, काहीतरी अडखळणामुळे कुठेतरी अडवण्यात आलं असेल तर आपण प्रार्थना करू, परमेश्वराचा अभिषेक प्रत्येक जोडप्यांना लाभू दे.
माते मरिया दे दर्शन या जगताला, माते मरिया दे दर्शन. प्रियानो, आपणा सर्वांना ठाऊकच आहे की जेव्हा कधी आपण Amala Ashramमध्ये पाऊल ठेवलेलं आहे, आईने आपली ओंजल भरून दिलेलं आहे. आणि जी जोडपी, निसंतान जोडपी जे Amala Ashramमध्ये ज्यांनी रिट्रीटमध्ये येऊन सहभाग घेतला, आईने त्यांची ओंजल भरून दिलेली आहे प्रियानो. आणि खरोखरच हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेले आहे की एक्क्याण्णव जी जोडप्यांची रिट्रीट झाली, अनेक जोडप्यांना जुळेबालाची अमलाईने देणगी दिलेली आहे. खरोखरच या रिट्रीटमध्ये तुम्ही सहभाग घ्या, अमलाई तुमची ओंजल भरून देणार.
Praise the Lord. Hallelujah.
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 प्रियांनो, आपणासाठी खास आमंत्रण देत आहोत. नोव्हेंबर महिन्याच्या एकोणीस, वीस आणि एकवीस तारखेला जे निसंतान जोडपे आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की त्यांच्यासाठी एक विशेष रिट्रीट Amala Ashramमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या रिट्रीटसाठी कॅथोलिक जोडप्यांना सहर्ष त्यांचं स्वागत करत आहोत अमलाईच्या नावाने Amala Ashramमध्ये. फादर बेन्नी आणि एम एम आय सिस्टर्स आपणा सर्वांचे Amala Ashramमध्ये कोल्हापूर येथे स्वागत करत आहे. कृपया येताना दोघांनी या रिट्रीटसाठी यायचं आहे.
आणि तुमच्यासाठी ह्या रिट्रीटमध्ये खास मार्गदर्शन आहे आणि विशेष तुमच्यासाठी कार्यक्रम या रिट्रीटमध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. म्हणून ज्यांना एक बाळ आहे त्यांच्यासाठी ही रिट्रीट आयोजित केली नाही, तर ज्यांना बाळाची देणगीच नाही, बाळ राहत नाही किंवा बाळ होण्यासाठी ज्यांना अडखळण आहे त्यांच्यासाठी विशेष ही रिट्रीट आयोजित करण्यात आलेली आहे. आणि ह्या रिट्रीटसाठी जे जे तुम्हाला मार्गदर्शन देत आहेत, जे आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी जे काही तुम्हाला सांगत आहेत ते तुम्ही ऐका आणि विशेष करून दोघे येण्याचा प्रयत्न करा. तुम्ही एकटे येऊच नका. जर तुमची यायची इच्छा असेल तर कृपया तुमची नावं आमच्या कार्यकर्त्यांकडे द्या. आम्ही तुमच्यासाठी विशेष या रिट्रीटमध्ये प्रार्थना करणार, कारण ही रिट्रीट दोघांसाठी आयोजित केलेली आहे आणि त्याच्यामध्ये विशेष मार्गदर्शन आणि डॉक्टर वगैरे येणार आहेत, त्यांचं मार्गदर्शन इथे भेटणार आहे. म्हणून दोघे जर आले तर तुम्हाला खूप त्याचा फायदा होणार आहे आणि या रिट्रीटचा लाभ तुम्हाला होणार आहे. म्हणून या रिट्रीटसाठी दोघे येण्याचा प्रयत्न करा. सर्वांचे Amala Ashramमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर Amala Ashram Kolhapur या यूट्यूब चॅनलमध्ये जे कार्यकर्ते आहेत त्यांचे नंबर दिलेले आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचे सीट बुकिंग करून घ्यावी ही नम्र विनंती. Praise the Lord, hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
प्रियानो, ह्या रिट्रीटला अनेकांची मध्यस्थीची गरज आहे. अनेकांना माता मरियेने आशीर्वादित केलेलाच आहे. आपण अनेकांच्या साक्ष वगैरे ऐकतच आहोत. तर विशेष करून प्रार्थना करताना परमेश्वराने अनेकांच्या मनामध्ये बी रुजवलेलं आहे या प्रार्थनेसाठी. तर आम्ही तुम्हाला आमंत्रण करत आहोत, या प्रार्थनेसाठी आपण मध्यस्थी करूया. आपल्या प्रार्थनेमध्ये, रोजरीमध्ये, दयावंत येशूच्या प्रार्थनेमध्ये किंवा आपण जी मायाळू कुमारी मरी प्रार्थना बोलत आहोत त्यामध्ये विशेष करून आपण यांच्यासाठी मध्यस्थी करूया, या जोडप्यांसाठी. जेव्हा आपण कुणासाठी तरी मध्यस्थी करत आहोत, माता मरिया आपल्यासाठी स्वर्गामध्ये मध्यस्थी करत आहे. तर चला तर प्रियानो, आपल्या रोजरीमध्ये अनेकांची आठवण करूया आणि विशेष करून या रिट्रीटसाठी भरपूर आशीर्वादित असे प्रवचनकार येणार आहेत, भरपूर आशीर्वादित फादर लोक येणार आहेत, भरपूर आशीर्वादित डॉक्टर लोक येणार आहेत. तर कृपया करून ह्या रिट्रीटचा सर्वांनी पुरेपूर फायदा करून घ्यावा. माता मरियाद्वारे आपण येशूकडे जाऊया, म्हणजेच गाठी सोडवणाऱ्या आईची मध्यस्थी विशेष घेऊया.
प्रियानो, आपल्या आजूबाजूला, आपल्या कुटुंबातील, आपल्या पॅरिशमध्ये जे निसंतान जोडपे असतील त्यांना एकदा आठवण करून द्या. Amala Ashramमध्ये विशेष करून निसंतान जोडप्यांसाठी प्रार्थना आहे. तारीख माहिती आहे का? एकोणीस, वीस, एकवीस नोव्हेंबर. तर ध्यानात ठेवा आणि तुम्ही सर्वांसाठी मध्यस्थी करा. आणि जे लोकांना यायची इच्छा आहे, निसंतान जोडप्यांना, कॅथोलिक निसंतान जोडप्यांना विशेष या प्रार्थनेसाठी आमंत्रण आहे. Praise the Lord, hallelujah.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे हालेलुया. माझ्या प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरांनो, प्रिय फादरांनो आणि सिस्टरांनो, माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, इस्रायल जी आहे देवानी त्यांना दिलेली अभिवचन आहे, मी तुम्हाला दुधा मधाचा देश देतो. दूध आणि मध वाहणारा देश. तिकडे कधी कमी पडले ते त्यामध्ये अनेक ठिकाणी दुष्काळ वगैरे पडलेला आहे. हालेलुया. देवानी देवाच्या त्या देशाला सांभाळून ठेवलेलं आहे. देवाच्या देशाला देवाने का सांभाळून ठेवले? Praise the Lord. Hallelujah. त्यांच्याविषयी परमेश्वराने बोललेली गोष्ट अशा प्रकारे आहे. आपण अनुवाद ग्रंथ घेऊया, अध्याय चार, आपण चौथ्या वचनापासून जे वचन आता वाचूया.
पण जे तुम्ही आपला देव परमेश्वर याला चिटकून राहिला ते सगळे आज जिवंत आहात. पहा, ज्या देशाचे वतन मिळविण्यास तुम्ही जात आहात त्या करण्यासाठी आपला देव परमेश्वर याच्या आज्ञेप्रमाणे मी तुम्हाला विधी व नियम शिकविले आहेत, त्याप्रमाणे तुम्ही चालावे. तुम्ही ते काळजीपूर्वक पाळावेत, कारण त्यामुळे देशोदेशीच्या लोकांच्या दृष्टीला तुम्ही सुज्ञ व समंजस असे दिसाल. सर्व विधीसंबंधी ऐकून ते म्हणतील की हे महान राष्ट्र खरोखर बुद्धिमान व समंजस लोकांचे आहे, कारण आमचा देव परमेश्वर याचा आम्ही धावा करीतो तेव्हा तो आमच्या जवळ असतो.
याच्यासारखे देव जवळ असणारे महान राष्ट्र दुसरे कोणते आहे?
इस्रायल लोकांना पाहणारे लोक त्यांच्याकडे बघून आश्चर्यचकित होणार. एसी गाडीतून त्या वाळवंटातून प्रवास करणे आपल्याला नाही जमणारी गोष्ट आहे. Praise the Lord. Hallelujah. तिकडे परमेश्वराच्या दयेने झाड झुडप तयार करून ठेवलेलं आहे. भारत देशामध्ये वाहणाऱ्या एका नदीचा छोटासा अंश सुद्धा तिकडे नाहीये. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. त्या देशाला एवढे कृपेने संपन्न असे देवाने कसे सांभाळून ठेवलेलं आहे, एवढे समृद्धी कुठून दिलेलं आहे. हालेलुया. परमेश्वराची अपेक्षा आहे हे लोक सर्वात छोटा आहे म्हणून मी त्यांना निवडलेला आहे, सर्वात कमजोर आहे म्हणून मी त्यांना पकडून ठेवलेलं आहे. मी जर सांभाळलं नाही तर ते लोक राहणारच नाही, त्यांचा पत्ता नाही राहणार. मी सांभाळत आहे म्हणून त्यांचा पत्ता आहे. हालेलुया. तर तुम्ही सिस्टरांच्या मागे या सहावं वचन उजवा हात वर करून एकदा तुम्ही बोला.
तुम्ही ते काळजीपूर्वक पाळावे, कारण त्यामुळे देशोदेशींचा लोकांच्या दृष्टीला तुम्ही सुज्ञ व समंजस असे दिसाल. त्या सर्व विधीसंबंधी ऐकून ते म्हणतील की हे महान राष्ट्र खरोखर बुद्धिमान व समंजस लोकांचे आहे.
देव परमेश्वराने दिलेल्या वचनाने, आज्ञेने, नियमाने देवाची लेकरं जेव्हा चालणार, देव त्यांना सुरक्षित असे सांभाळून ठेवणार. आजूबाजूतील लोक बघणार आणि सांगणार, बघा त्यांच्या देवाने त्यांना कसे सांभाळून ठेवलेलं आहे. हे ज्ञानी विवेकी असे लोक आहेत, असे देवाच्या लेकरांच्या बद्दल वा वा करणार. Praise the Lord.
हालेलुया. देवाची लेकरं काही ठिकाणी पराजित झालेला आहे. Praise the Lord. सगळे ठिकाणी थोडक्यात थोडे लोक जाऊन मोठमोठ्या संख्येतील लोकांना जिंकून आलेले इस्रायल देश कधी कधी पराजित झाले. हालेलुया. मोठमोठा युद्ध युद्धामध्ये लढाईमध्ये जिंकलेले इस्रायल लोक आई म्हणून एका गावामध्ये प्रवेश करताय. Praise the Lord. Hallelujah. आई म्हणजे छोटा गाव आहे, तिकडे गेलेले लोक संपले आणि सर्वनाश झाले, पराजित होऊन परत आले. Praise the Lord. सर्वांना प्रश्न पडले, असे का झालं? हालेलुया. शेवट कळाले, आखान नावाच्या एका माणसाने एक मूर्ती चोरून घेऊन आले. त्या गोष्टीचा सर्वनाश करायला पाहिजे होते, त्यातील थोडासा लपवून घरी घेऊन आले. कोणालाही न कळवता. त्या लोकांच्या काळामध्ये त्यांना घर नाही, तंबूमध्ये राहत आहे. राहत आहे त्या तंबूमध्ये आखानी चोरून आणलेल्या गोष्टी लपवून ठेवल्या. Praise the Lord. स्तुती, आराधना, प्रार्थना वगैरे जोरदार चालू आहे, तरी ह्या एक गोष्टी घरी आणून ठेवलेल्या आहे. एका माणसाने केलेल्या मूर्खपणामुळे एक घर नाही, एक कुटुंब नाही, पूर्ण इस्रायल देश पराजित झाला. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. म्हणून माझा मित्र कोण आहे, मला उभा करणारा कोण आहे, माझ्या बाजूने उभं राहणारा कोण आहे, सर्व लोक पळून जाणार तेव्हा पण मला सांभाळणारा कोण आहे, त्या मित्राला ओळखून त्या मित्राच्या मैत्रीमध्ये टिकणे, या गोष्टी सर्वात महत्वाच्या आहेत हे आपण जाणू. पण देवाजवळ खाती ठेवूया. माझ्या आठवणीसाठी तुम्ही हे करा. जिवंत परमेश्वर मरण पावला, मरणाचा नाश केला, मरणाचा सर्वात मोठा शत्रू असलेले मरणाचा नाश केलेल्या प्रभूने आपल्याला बोलले, युगाच्या शेवटपर्यंत तुमच्या सोबत आहे, मित्र आहे, कधीही तुमच्यासाठी मी कमी नाही पडणार. तुम्ही माझ्या आज्ञेत राहा, माझे वचन तुम्ही सांभाळा, तुम्हाला सांभाळेल. माझे वचन तुम्ही खांद्यावर घ्या, डोक्यामध्ये घ्या, हृदयामध्ये ठेवा, मुखामध्ये असू दे, मी माझा होणार. त्या देवाला विसरल्याबद्दल, मनमानी केल्याबद्दल, देवाच्या शत्रूंचा मी मित्र झाल्याबद्दल देवाकडे माफी मागा. तुमच्यामध्ये काही लोकांच्या जीवनामध्ये तुम्ही स्वतः लपवून ठेवलेले तुमचा धोका तुमच्याच हातात आहे. तुम्ही लपवून ठेवलेले तुमचा जे धोका आहे, जे तुमच्याच हातात आहे, तुम्ही जिवंत प्रभूला ओळखतो तेव्हा तुम्ही ते टाकून देणार. येशू कोण आहे म्हणून आपण बघू. येशूच्या बनी वाईट पळून जाणार. कानामध्ये त्रास असलेल्या तुमच्यामध्ये कोणतरी एका व्यक्तीला प्रभूने आता सुटका दिली आहे. असे कोण असेल तर, बरे वाटत असेल तर हात वर करू शकताय. हालेलुया, प्रेज the Lord. कोणाच्या तरी एका डोळ्याला एक त्रास होता, ज्या बाजूच्या डोळ्याला त्रास आहे त्याला लागून कानाला पण त्रास होता, त्या व्यक्तीला पण येशूचा एक स्पर्श आता मिळत आहे. हालेलुया. बरं वाटते, देवाचा आभार. हालेलुया. दोघांना प्रभूने आशीर्वाद दिला, देवाचा आभार. हालेलुया, हालेलुया. तुमच्यामध्ये कोणाच्या तरी कुटुंबामध्ये कुटुंब म्हणून एकत्र आलं तर एक भांडणाचा वातावरण तयार होत आहे. हालेलुया. हे तुम्ही देवाला पहिले स्थान द्यायला, कुटुंब म्हणून देवाला पहिले स्थान द्यायला कुठेतरी कमी पडल्यामुळे आहे. Praise the Lord. या रिट्रीटमध्ये आजपासून तुम्ही मनापासून प्रार्थना करा, पवित्र आत्मा तुमच्या कुटुंबाचा ताबा घेणार, तुमच्या कुटुंबामध्ये शांती येणार. हृदयाचा विकार असलेले कोणाला तरी पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. ज्यांना ते हृदयाचा त्रास होत आहे त्यांना कधीतरी चक्कर आल्यासारखा, डोकं कधी डोकं कधी जड झाल्यासारखा होत आहे. विश्वासाने ताईने ते स्वीकार केला. हालेलुया.
कोणाच्या तरी डोळ्याच्या दृष्टी आता पहिल्यापेक्षा भरपूर वाढलेला आहे. घशाच्या संबंधामध्ये त्रास असलेल्या काही लोकांना, डोळ्याच्या पापणीच्या संबंधामध्ये त्रास असलेल्या कोणाला तरी प्रभू स्पर्श करत आहे. तुमच्यामध्ये कोणतरी एक व्यक्ती कहाणी बोलत बसायला आवडणार आहे. हालेलुया. तुम्ही कहाणी बोलताही तेव्हा ऐकत बसायला आनंदाने तुमच्याकडे लोक येऊन बसतात. त्या व्यक्तीला येशू एक विशेष वरदान आज देत आहे. तुमच्यामध्ये काही लोक खूपच शॉर्ट टेम्पर्ड आहे. टेम्परमेंट प्रॉब्लेम म्हणजे पटकन राग येणार, पटकन चीड येणार, राग आला तर काय पण बोलणार, काय पण करणार. Praise the Lord. दोन दिवसात खूप बरं वाटलं तर जोक मारणार, खांद्यावर हात टाकणार. हालेलुया. परवा काय काय केलं ते सर्व विसरून टाकणार. हालेलुया. समोरच्या माणसाच्या मनातून मात्र निघणार नाही. हालेलुया. हे शॉर्ट टेम्पर्डनेस आजच्या रिट्रीटमध्ये येशूच्या हातात सोपवा. लीन आणि नम्र हृदय असलेले येशू, तुझ्या हृदयासारखे माझ्या हृदय बनव म्हणून येशूला बोला. माझ्या मागे बोला, लीन आणि
लीन आणि
नम्र हृदय असलेले येशू,
नम्र हृदय असलेल्या येशू,
तुझ्या हृदयासारखे
तुझ्या हृदयासारखे
माझे हृदय बनव.
माझे हृदय बनव.
सर्वसमर्थ परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.